नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 जून 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींमध्ये शेअर करा. चला तर आपण व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती येवला अंदरसूल या ठिकाणी अवकालेले 4000 क्विंटल, जास्तीत दर 1700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1350 रुपये क्विंटल जात आहे उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती नाशिक या ठिकाणी अवकालेली 4075 क्विंटल, जास्तीत दर 2211 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1450 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती लासलगाव या ठिकाणी अवकालेली 17,868 क्विंटल, जास्तीत दर 2100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1600 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अवकालेली 24,000 क्विंटल, जास्तीत दर 2508 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 1650 रुपये क्विंटल जाते उन्हाळी कांदा.